नमस्कार, मी प्रमिला. कशा आहात सर्वे? तुमचं सर्वांचे स्वागत आहे माझ्या या छोट्याशा व्लॉगमध्ये. आज मी हा छोटासा व्लॉग असा बनवलेला आहे. आज कोणतीही रेसिपी किंवा काही नाही, तर मी आज आलेली आहे आमच्या गोदामाता जी भरभरून अशी खळखळून वाहू लागली आहे ती बघण्यासाठी. आता हा संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मी आलेली आहे गोदातीरी. तुम्ही बघू शकता तुफान अशी गर्दी आणि खळखळून वाहणारी ही गोदावरी माता आमची किती छान अशी दिसत आहे. किती छान असे हे पाणी खळखळ किती छान असे आणि एकदम स्वच्छ असे वाहत आहे. मन प्रसन्न झाले आहे हे सर्व बघून. दिवसभर या ठिकाणी फुल गर्दी असते. उन्हाची लाईलाई असताना ह्या थंड पाण्यामध्ये चिंब भिजण्यासाठी लोक इथं खूप गर्दी करत आहे. तुम्ही बघू शकता किती चिमुकले हे छान असे छपछप असे पाण्यामध्ये उड्या मारत आहे. लहान तर सोडा, पण मोठ्यांनाही ह्या पाण्याचा आनंद घेण्याचा म्हणजे मोह आवरलेला नाही. अक्षरशः सर्व लोक इथे मस्त मांडी घालून ह्या पाण्याची मस्त मज्जा घेत आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर हा नजारा दिसत आहे. तर आज मला योग आला आहे गोदावरी मातेच्या आरतीचा. तुम्ही बघू शकता इथे आरतीची तयारी सुरू आहे. तोपर्यंत मी तुम्हाला आमच्या ह्या गोदावरी मातेची दर्शन घडवते. किती सुंदर हा परिसर आहे. बघा हा चिमुकला किती सुंदर ह्या पाण्यामध्ये खेळत आहे, किती मजा करत आहे. मलाही पाण्यामध्ये भिजण्याला मज्जा करायला खूप आवडते, पण मला आज हे जोडी कोणीच नव्हतं, त्यामुळे मी बसले आपल्याच हा व्हिडिओ बनवत. बघा हा चिमुकला किती सुंदर पाण्याची मज्जा घेत आहे. आई बघा किती स्वच्छ पाणी आणि नितळ असे छान असे खुळखुळ वाहत आहे. थोड्याच वेळात आमच्या गोदावरी मातेची आरती सुरू होईल, तीही मी तुम्हाला दाखवते. हे बघा मी किती छान असे नुसते पायाने खेळत आहे. आता मग काय करणार. आता ह्या पाण्यामध्ये दिवसा, दुपारी आणि संध्याकाळी फुल गर्दी असते, कारण की या भर उन्हामध्ये ही गोदावरी माता खळखळून वाहू लागली आहे आणि तुफान अशी गर्दी ह्या गोदातीरीवरती होत आहे. Horse riding, boating, chaat centre, kulfi centre, गोळा सेंटर असे भरपूर इथे दुकानं लागलेले आहेत. शॉपिंगसाठी तर भरपूर मज्जा येणार आहे. आणि मी तिथे गेलेली, पण मग तो व्लॉग मी बनवलेला नाही, तिथे शूट करायला मला जमले नाही. हे बघा किती छान अशी आता या गोदावरी मातेची आरती सुरू झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर हा नजारा, डोळ्याचे पारणे फिटणारे हे सर्व दिसत आहे. म्हणून बघून हे खूप छान असे मन प्रसन्न होते. तुम्ही जर कधी नाशिकला आलाच तर एकदा तरी या गोदावरी मातेची आरती घ्या, दर्शन घ्या आणि पूर्ण आपले मन प्रसन्न करून घ्या. खूप अक्षरशः डोळ्याचे पारणे फिटणारे हा प्रसंग असतो. किती सुंदर हे म्हणजे म्हणजे मन प्रसन्न करणारा असतो.
अक्षरशः संध्याकाळच्या वेळेस इथे यात्रा भरलेली असते. कोणतीच असे वस्तू नाही का इथे गोदातीरी भेटत नाही. प्रत्येक देवाचं दर्शन ह्या गोदातीरीवरती घडत असते. अक्षरशः म्हणजे कोणतेही देव असे नाही का जे गोदातीरी नाही. प्रत्येक पावलोपावली तुम्हाला गोदातीरीवरती एक ना एक मंदिर तुम्हाला दर्शनास मिळेल. तुम्ही कधी जर नाशिकला आलास तर मात्र नक्की एकदा या गोदातीरीच्या आरतीच्या दर्शनाला नक्की या. बघा किती सुंदर हे आरतीचे दृश्य आहे. मन मोहन म्हणजे मन भरून जाणारे हे आणि डोळ्याचे पारणे फिटणारसारखे हे दृश्य असते. तुम्ही एकदा नक्की येऊन दर्शन घ्या आणि खूप छान अशी मी मध्येच थोडासा आवाज कट केला, त्यामुळे तुम्हाला आरतीचेही छान असे ऐकू येईल म्हणून, तर तुम्हालाही आरतीचे बोल ऐकू यावे म्हणून मी मध्ये जरा आवाज स्टॉप केला. तर मग बघा किती सुंदर असं हे आरतीचा प्रसंग आहे. मला तर काही म्हणजे भाषण पण करता येत नाही किंवा बोलता येत नाही, त्यामुळे मला जसा हा व्लॉग जमला तसा मी हा बनवला आहे. माझ्याकडनं जर काही चुकले तर प्लीज मला माफ करा. आणि आता भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आता हा शेवट इथेच थांबवूया. हे बघा किती सुंदर असा परिसर आणि सुंदर अशी आमची गोदामाई, किती छान असं दृश्य दिसत आहे. खूप सुंदर असे डोळ्याचे पारणे फिटणारे हे सर्व दृश्य आहे. तर इथेच मी हा आजचा व्लॉग संपवते आणि तुम्हाला भेटूया, आपण भेटूया म्हणजेच परत पुन्हा एकदा पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला हा आजचा छोटासा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.